Sangli Lok Sabha मतमोजणी केंद्रावरील व्यवस्थेची जिल्हाधिकारी डॉ.राजा दयानिधी यांच्याकडून पाहणी. SANGLI लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी झालेल्या मतदानाची मतमोजणी येत्या 4 जून रोजी वेअर हाऊसिंग कॉर्पोरेशन मिरज येथे होणार आहे. मतमोजणी केंद्राच्या ठिकाणी सुरू असलेलं कामकाज आणि व्यवस्थेची जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉ.राजा दयानिधी यांनी आज पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी डॉ.राजा दयानिधी यांच्या समवेत जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी नीता शिंदे, उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते. मतमोजणीच्या अनुषंगाने या ठिकाणी आवश्यक ती सर्व कामे निर्धारित वेळेत पूर्ण करावीत. मतमोजणी केंद्राच्या ठिकाणी आवश्यक त्या सेवा सुविधांबाबत संबंधितांनी योग्य ती खबरदारी घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉ.राजा दयानिधी यांनी यावेळी दिल्या. Bureau report, SBN Marathi, Sangli.